सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर. आपला आजचा विषय गुंतवणुकीची आचारसंहिता. गुंतवणुकीची आचारसंहिता असं म्हणण्याचं खरं कारण सांगू का? आत्ता हा विषय सुचला अगदी वेगळ्याच कारणामुळे. माझ्या दुसऱ्या एका संदर्भासाठी माझंच स्वतःचं गुंतवणूक पंचायतन हे पुस्तक मी वाचत होतो. कारण तुमच्यापैकी अनेकांना माहिती आहे, मी त्याचा उल्लेख भावशेखरच्या माझ्या आधीच्या व्हिडिओमध्येही करतोय की रिटायर झाल्यापासून गेली 4-5 वर्ष आमच्या डोंबिवलीच्या ध्रुव अकॅडमीच्या माध्यमातून मी महिन्याला 4-5, या ऑगस्ट महिन्यात तर 7 अशी ट्रेनिंग सेशन्स घेतोय. त्यातला एका मुद्द्याचं माझंच स्वतःला थोडं क्लेरिफिकेशन हवं होतं आणि मला आठवत होतं की माझ्या गुंतवणूक पंचायतांमध्ये मी ते कुठेतरी लिहिलंय आणि म्हणून ते पुस्तक पुन्हा एकदा वाचलं. आणि मग त्यातला एक भाग वाचत असताना सहज असं मनात आलं की हे पुस्तक किंवा त्यातला हा परिच्छेद हा पूर्णपणाने गुंतवणुकीची आचारसंहिता असा विषय आहे की माझ्या आधीच्या एका पुस्तकामध्ये गुंतवणुकीचं मानसशास्त्र आणि गुंतवणुकीचं समाजशास्त्र असा मी विचार केला होता. अगदी शेखर 64 मध्ये सुद्धा एका वेगळ्या बाजूनं, वेगळ्या पद्धतीनं, वेगळ्या तऱ्हेनं याचा विचार केला होता. आणि खरं सांगायचं म्हणजे गुंतवणूक पंचायतन हे पुस्तक सगळ्यात पहिल्यांदा मी लिहिलं 2000 साली. आज 24 वर्षांनी त्याची 15वी आवृत्ती सुरू आहे. कदाचित येणाऱ्या काही महिन्यांमध्ये त्याची 16वी आवृत्तीही येईल. पण त्या पॅरेग्राफ किंवा ते परिच्छेद वाचताना याच्या आधी कधी मला असं वाटलं नव्हतं, पण काल मात्र असं वाटलं आणि म्हणून भावशेखरचा आजचा विषय गुंतवणुकीची आचारसंहिता. आचारसंहिता हा शब्द थोडा कठीण किंवा गमतीचा किंवा वेगळा वाटत असेल तर त्याला आपण हल्लीच्या मराठीमध्ये कोड ऑफ कंडक्ट असं म्हणतो. प्रत्यक्षामध्ये या पॅरेग्राफमध्ये कवी यशवंतांची एक कविता आहे आणि लोकमान्य टिळकांचं एक वाक्य आहे. आणि सरते शेवटी अमेरिकेची भांडवल बाजाराची नियंत्रक संस्था SEC म्हणजे सेक्युरिटीज एक्सचेंज कमिशन त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती याबाबत लिहिलेलं एक वाक्य आहे. या तीन कोटेशन्सच्या आधाराने आज आपला भावशेखरचा विषय गुंतवणुकीची आचारसंहिता. लोकमान्य टिळक जेव्हा मंडालेच्या तुरुंगामध्ये होते तिथनं ते आपल्या मुलांना पत्र पाठवत असत. अशाच त्यांच्या एका पत्रामध्ये लोकमान्यांनी असं म्हटलंय की येणारी संधी घालवण्याजोगा मूर्खपणा करत राहण्यासारखं दुसरं संकट नाही. मी वाक्य पुन्हा म्हणतो, येणारी संधी घालवण्याजोगा मूर्खपणा करत राहण्यासारखा दुसरं संकट नाही. यातलं करत राहणं म्हणजे आपण नेहमी करतो, संधी घालवणं हा एक भाग आहे आणि ती वाया घालवणं याच्यासारखं संकट नाही आणि ते आपलं आपण ओढवलेलं असतं असं लोकमान्य मुलांना सांगतायत. साहजिकच त्यांची मुलं त्यावेळेला शाळेत जाणारी होती, त्यांच्या अभ्यासाच्या दृष्टीतनं, त्यांच्या इतर ऍक्टिव्हिटीजच्या दृष्टिकोनातनं हे वाक्य लिहिलंय. लोकमान्य आणि त्यांच्या वडिलांना जरी शेअर बाजाराची पूर्ण पार्श्वभूमी असली, त्याच्या काही व्यवहारांची पूर्ण कल्पना असली, याची सविस्तर चर्चा आपण अर्थकारणी लोकमान्य या नावाखाली 1, 2, 3 ऑगस्टला केली आहे, त्यामुळे त्या मुद्द्यांमध्ये जात नाही. पण माझ्या सहज असं मनात आलं की जागतिक आणि भारतीय शेअर बाजारात आधी इतके वरचेवर बदल होतात आणि त्या बदलातनं प्रत्येकाला अनेक संधी उपलब्ध होत असतात. अशी संधी ज्याला साधता येते तो गुंतवणूक तज्ज्ञ किंवा जागतिक गुंतवणूकदार होतो. आपण काही वेळेला आपल्या मनातल्या संकल्पनांमुळे ती गोष्ट करत नाही का? किंवा एखादी गोष्ट जाणून घेण्याचे आपल्याला एक अंगभूत आळस असतो, अगदी माझ्या सकट सगळ्यांना, आणि त्यामुळे आपण ती संधी घालवत असतो का? आणि मग अशा वेळेला जेव्हा लोकमान्य म्हणतात की येणारी संधी घालवण्याजोगा मूर्खपणा करत राहण्यासारखं दुसरं संकट नाही, मला वाटतं गुंतवणुकीच्या आचारसंहितेतलं हे पहिलं सूत्र आहे. आणि मग अशा पद्धतीनं विचार करत असताना मला कवी यशवंतांच्या दोन कविता आठवल्या. त्यातल्या एका कवितेमध्ये कवी यशवंत असं म्हणतात, जू बैसले मानेवरी चाबूक हा पाठीवरी, या कर्दमी मार्गावरी चौखूर धावावे परी. हे साधारणपणे बैलगाडीच्या बांधलेल्या बैलांचं वर्णन आहे की त्या बैलाला वेगळ्या ठिकाणी जायचं असतं की नसतं हा वेगळाच प्रश्न आहे. पण ज्या वेळेला त्याला जाता येत नाही त्यावेळेला तो स्वतःचं वर्णन बैल असं करतो की अहो माझी खूप इच्छा आहे पण मला ते शक्य होत नाही, कारण माझ्या मानेवर जू आहे, मी इकडे तिकडे बघायचा प्रयत्न केला आणि त्यातनं माझी गती मंदावली तर गाडीवानाचा चाबूक माझ्या पाठीवरती बसतो. बरं, खालच्या रस्त्यांचा सुद्धा विचार करावा लागतो कारण त्याच्यामध्ये प्रचंड चिखल आहे आणि त्यामुळे कितीही मनात असलं तरी मी वेगाने तिथे धावता येत नाही. आणि म्हणून कवी यशवंत म्हणतात, जू बैसले मानेवरी चाबूक हा पाठीवरी, या कर्दमी मार्गावरी चौखूर धावावे परी. आपण गुंतवणूक क्षेत्रात येत असताना, विशेषतः शेअर बाजारात कार्यरत असताना आपली परिस्थिती नेमकी अशीच असते का? आपल्या पूर्वग्रहांचं जू आपल्या मानेवरती बसलेलं असतं, पाठीमागनं नियमांचे किंवा इतर अनेक संकल्पनांचे चाबूक आपल्या पाठीवर पडत असतात. शेअर बाजारात आणि इतरच एकंदरीतच गुंतवणूक क्षेत्रामध्ये वारंवार धोके असतात याची जाणीव कुठेतरी मनात असते आणि ह्या धोक्यांचा चिखल जणू काही पसरला असं वाटत असतं. आणि हे सगळं करत असताना आपण वेड्यासारखे धावताना मात्र आपल्याला अत्यंत चांगलं यश मिळावं असं वाटत असतं. पण या परिस्थितीतनं बाहेर यायचं असेल तर कवी यशवंत त्यांच्याच उत्तेजनाचे दोन शब्द या कवितेमध्ये फार चांगलं सांगतात. साधारणपणे 7-8 कडव्यांची ती कविता आहे. त्या कवितेमध्ये कवी यशवंत असं म्हणतात, जोर मनगटातला पुन्हा घाल घाल खर्ची, जोर मनगटातला पुन्हा घाल घाल खर्ची, हान टोमणा चलन जरा अचूक मार बरची, दे टोले जोवरी असे तप्त लाल लोखंड, जे टोले जोवरी असे तप्त लाल लोखंड, येईल आकारास कसे झाल्यावर ते थंड. आलेली संधी. उंच घाट चढूनिया जाणे अवघड फार, परिधीर मनी धरुनिया न हो कधी बेजार. गे जू बैसले मानेवरी. यत्ने निश्चये करून तू पाऊल चढते ठेव, मग शिखराला पोचूनी तू दिसशील जगाला देव. त्या गजानन महाराजांच्या पोथीमध्ये आहे ना की एकदा मनुष्य मुक्कामाला पोचला की त्यांनी कोणता मार्ग आचरला याला महत्व नसतं, पण तो नुसताच मार्ग आचरत राहतो, त्याच्यामध्ये त्याच त्याच चुका करत राहतो, तेव्हा तो मुक्कामाला पोचत नाही. आणि मग अशा वेळेला तो मार्गाची निरर्थक चर्चा करतो आणि त्यामुळे त्याच्या स्वतःच्या मार्गावरचा आणि स्वतःवरचा दोघांचाही विश्वास उडतो आणि त्यामुळे मुक्कामाला पोचणं अधिकच दुरापास्त होतं. अगदी बरोबर तशाच आशयाने कवी यशवंत म्हणतात, यत्ने निश्चये करून तू पाऊल चढते ठेव, मग शिखराला पोचून तू दिसशील जगाला देव. ढळू कधीही देऊ नको हृदयाचा निर्धार, ढळू कधीही देऊ नको हृदयाचा निर्धार, मग भय तुझला मुळी नको सिद्धी खास देणार. झटणे हे या जगण्याचे, झटणे हे या जगण्याचे तत्वमनी तू जाण, म्हणून उद्यम सोडू नको. उद्यम म्हणजे उद्योग. हा उद्योग शब्द अगदी अक्षरशः इंग्रजी डिक्शनरीमध्ये इंडस्ट्री हा शब्द असतो ना, त्याचं शब्दशः भाषांतर वाटतं. कारण आपण जर इंग्रजी शब्दकोशामध्ये इंडस्ट्री या शब्दाचा अर्थ पाहिला तर त्याला दोन अर्थ आहेत, एक उद्योग आणि दुसरं सातत्य. गुंतवणुकीत यश मिळवताना हे नेहमी करावं लागतं. आपल्या मराठीत म्हणे की नाही, भाकरी करपली का, घोडा अडला का, पान सडलं का, फिरवलं नाही म्हणून. अगदी बरोबर तसंच आहे. झटणे हे या जगण्याचे तत्वमनी तू जाण, म्हणून उद्यम सोडू नको जोवर देई प्राण. मध्ये मध्ये आत्ता निवेदन केलं म्हणून ही कविता हरकत नसेल तर पुन्हा एकदा सलग म्हणतो आणि पुढच्या मुद्द्याकडे जातो. या कवितेचे कवी यशवंत आणि या कवितेचं नाव उत्तेजनाचे दोन शब्द. जोर मनगटातला पुन्हा घाल घाल खर्ची, हाण टोमणा चल नजरा अचूक मार बरची, दे टोले जोवरी असे तप्त लाल लोखंड, येईल आकारास कसे ते झाल्यावर थंड. उंच घाट चढून या जाणे अवघड फार, उंच घाट चढूनिया जाणे अवघड फार, परिधीर मनी धरुनिया न हो कधी बेजार. यत्ने निश्चये करून तू पाऊल चढते ठेव, मग शिखराला पोचून तू दिसशील जगास देव. ढळू कधीही देऊ नको हृदयाचा निर्धार, ढळू कधीही देऊ नको हृदयाचा निर्धार, मग भय तुझला मुळी नको सिद्धी खास देणार. झटणे हे या जगण्याचे तत्वमनी तू जाण, म्हणून उद्यम सोडू नको जोवरी देही प्राण. खरं सांगायचं म्हणजे साहजिकच ही कविता कवी यशवंतांनी काही शेअर बाजारातल्या गुंतवणूकदारांसाठी लिहिलेली नाही.
पण यातलं प्रत्येक कडवं या ना त्या स्वरूपामध्ये आपण आणि आपलं गुंतवणूक क्षेत्रातलं वागणं याला किती चपखलपणाने लागू पडते. आणि मग अशी घ्यायची असं ज्यांना जमतं अशांचीही झळाळती उदाहरणं आहेत, आणि नसतील तर ते तुमच्या माझ्यासारख्या मराठी गुंतवणूकदारांना लागू पडतं असं म्हणायला हरकत नाही. गुंतवणूक क्षेत्रात यशस्वी व्हायचं असेल तर वेगवेगळ्या गुणवैशिष्ट्यांची गरज असते, आणि ती का असते याचं अमेरिकी शेअर बाजाराची नियंत्रक संस्था सेक्युरिटीज एक्सचेंज कमिशन यांनी त्यांच्या वेबसाईटवर दिलेल्या एका सूचनेमध्ये अगदी अचूकपणाने पकडलंय. तिथलं त्यांचं ते विधान हे आपल्या या व्हिडिओचा शेवटचा मुद्दा. त्यांच्या वेबसाईटवर दिलेल्या नियमामध्ये अमेरिकी शेअर बाजाराची नियंत्रक संस्था सेक्युरिटीज एक्सचेंज कमिशन, म्हणजे आपल्या देशामध्ये जे काम सेबी करते ते अमेरिकेमध्ये काम करणारी संस्था म्हणजे सेक्युरिटीज एक्सचेंज कमिशन किंवा SEC. ती SEC तिच्या वेबसाईटमध्ये असं म्हणते, the world of investing is fascinating and complex. The world of investing is fascinating and complex. It can be very fruitful, but unlike the banking world, where the federal government guarantees deposits, stocks, bonds, and other securities can lose value. There are no guarantees. That's why investing is not a spectator sport. हे वाक्य फार महत्वाचं आहे. Investing is not a spectator sport. By far the best way for investors to protect the money they put into the securities market is to do the research and ask questions. बस, हीच बरोबर गुंतवणुकीची आचारसंहिता. मग बाजार मंदीत असू दे, तेजीत असू दे, मी शेअर बाजारात पैसे गुंतवत असू दे किंवा म्युच्युअल फंडात गुंतवत असू दे, मी पेन्शन प्रॉडक्टमध्ये पैसे गुंतवत असू दे किंवा ठराविक उत्पन्न देणाऱ्या गुंतवणुकीच्या साधनांमध्ये पैसे गुंतवत असू दे, आणि त्याचं एकमेव सूत्र असं की when you are putting your money into the securities market, do the research आणि आस्क क्वेश्चन्स. आणि ते एकदा केलं की मग माझ्या गुंतवणूक पंचायतन या पुस्तकाच्या पहिल्याच पानावरती मी म्हटलंय, किंबहुना ती माझी भूमिका होती ते पुस्तक लिहिताना, तसं होतं की गुंतवणूक हा काळजी घेण्याचा विषय आहे, काळजी करण्याचा नाही. गुंतवणूक हा काळजी घेण्याचा विषय आहे, काळजी करण्याचा नाही. गुंतवणुकीची आचारसंहिता. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.